संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
लक्षदीप हे उजळले घरी.
नमस्कार. कुणबी समाजोन्नती संघ तालुका शहापूर यांच्यामार्फत शहापूर तालुक्यातील समस्त शेतकरी वर्ग आणि समाज बांधवांना दिवाळी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं म्हणजे चालू वर्षी अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत असला तरी दिवाळी हा सण माणसाला मानसिक उभारी देणारा आहे. अडचणी जरी आल्या तरी अडचणीतून त्या ठिकाणी मार्ग निघतो, तो मार्ग निघेलच, अशा शुभेच्छा मी या ठिकाणी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी देतो. दिवाळी सणानिमित्त रिद्धिनाथ बाबा ज्येष्ठ नागरिक मंडळामार्फत 21 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी पाठ कार्यक्रम सकाळी 6:30 वाजता रिद्धिनाथ बाबा नगरमध्ये आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधवांनी आपला सहभाग नोंदवा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो आणि पुन्हा एकदा दिवाळीनिमित्त सर्व समाज बांधवांना या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली.